नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. अहमदपूर नगर परिषदेच्या निवडणुकीचा उद्या निकाल लागणार आहे. नगरपालिकेचे नवीन कारभारी नगरपालिकेच्या उद्याच्या निकालानंतर येणार आहेत, परंतु अहमदपूर नगर परिषदेच्या नगराध्यक्षाला, नूतन नगराध्यक्ष जे होणार आहेत त्यांना बसायला कार्यालय नाही, ही वस्तुस्थिती आहे. अहमदपूरच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच नगरपालिकेच्या नगराध्यक्षाला बसण्यासाठी स्वतंत्र कार्यालय कुठं करणार हा मोठा उत्सुकताचा विषय सध्या तरी समोर आलेला आहे. आपण बघू शकता, माझ्या उजव्या बाजूला ही नगरपालिकेची इमारत होऊ घातलेली आहे. ही इमारत अद्याप पूर्ण झालेली नाही. कोट्यावधी रुपयाचं कर्ज या इमारतीच्या बांधकामासाठी घेतलेलं आहे, परंतु ती अजूनही पूर्ण झाली नसल्यामुळं उद्या निवडून येणारे नगरपालिकेचे नूतन नगराध्यक्ष व नगरसेवकांना बसण्याची व्यवस्था प्रशासन नेमकं कुठं करणार हा मोठा मुद्दा उद्याच्या नव्याने निवडून येणाऱ्या नगराध्यक्षासमोर असणार आहे. कारण ही बिल्डिंग सध्या काम सुरू आहे, ती पूर्ण झाली थांबलेलं नाही, थांबलेलं आहे काम गुत्तेदाराचं बिल न दिल्यामुळं. आणि हे समोर जे सुशोभीकरण बघताय आपण, पेवर ब्लॉक, आपण मध्ये एक बातमी दिली होती की रोड चालू आहे पण पाणी टाकलं जात नाही म्हणून. आता या रोडवर मुरुम टाकून पाणी टाकलेलं आहे. हे आपण बघू शकता की हा रोड आपण काही दिवसापूर्वीच बातमी लावलेली होती की रोड केलेला आहे पण पाणी टाकलेलं नाही, काम नाही. हा रोड, हे सुशोभीकरण आणि हे जे कंपाऊंड वॉल दिसतंय हे वेगळ्या फंडातून काम आहे आणि नगरपालिकेची जी बिल्डिंग आहे ती कर्जाऊ रकमेतून सुरू आहे. इकडं जे नगरपालिकेचा बोर्ड दिसतोय आपणाला, या डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज व्यापारी संकुलांमध्ये सध्या नगरपालिकेचं प्रशासकीय कार्यालय सुरू आहे. या कार्यालयाच्या या कॉम्प्लेक्सच्या गाड्यामध्ये नगरपालिकेचा कारभार चालतो. नगरपालिकेला सुद्धा स्वतंत्र कार्यालय नाही.
तिकडे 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 वाच. हां, आस्थापना दिसलं का ते?
त्यांचे गाळे भाड्यानं न गेल्यामुळं जे रिकामी गाळे आहेत त्यामध्ये नगरपालिकेनं आपला प्रशासकीय कारभार थाटलेला आहे.
क्लिअर नाही गेले का ते आस्थापना ते?
म्हणजे नगरपालिकेसमोर असणारे विकासाचे आव्हान तर वेगळेच, पण येणाऱ्या अध्यक्षाला बसायलाच कार्यालय नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि मागच्या काळात ही बिल्डिंग का पूर्ण झाली नाही हा खरा प्रशासनाच्या नाकर्तेपणावरचा सवाल आहे.
दुसरं असं की आम्हाला मिळालेली माहिती अशी आहे की जे नूतन अध्यक्ष येणार आहेत ते या राष्ट्रसंत सद्गुरू डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज व्यापारी संकुलांमध्ये जे रिकामी गाळ्या आहेत, अद्यापही भाड्यानं न गेलेले, या गाळ्यामध्ये जसा नगरपालिकेचा प्रशासकीय कारभार चालतो तसाच अध्यक्ष व येणाऱ्या नगरसेवकासाठी व्यवस्था केली जाणार आहे, अशी प्राथमिक माहिती आम्हाला प्राप्त झालेली आहे. एकूणच शहरवासियांना उद्याच्या निकालाची उत्सुकता आहे, कोण नगराध्यक्ष होणार, कोण नगरसेवक निवडून येणार आणि त्यानंतरचा जो लगलीच पदभार घेतल्यानंतरचा जो त्या येणाऱ्या नवीन कारभारासमोर हा प्रश्न असणार आहे. नगरपालिकेची बिल्डिंग तयार झालेली नाही आणि नगराध्यक्षाला बसायला जागा नाही, ही वस्तुस्थिती अहमदपूर शहरातील नगरपालिकेच्या प्रशासनाची आहे. मी दिनकर मध्यवार, DDM न्यूजसाठी धन्यवाद.